लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. शेतकऱ्यांचे हित जोपासा: माजी उपनगराध्यक्ष साजिद पाटील. पूर्व भाग सर्व सेवा सोसायटीच्या नूतन संचालकांचा मुस्लिम समाजातर्फे सत्कार संपन्न. अवकाळी पाऊस, दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीला सामोरे जात शेतकरी झुंज देत सगळ्या जगाला पोसत आहे. त्या जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याचे हित सर्व सेवा सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रामाणिक मदत देऊन जोपासा, असे प्रतिपादन कडेगावचे माजी उपनगराध्यक्ष साजिद पाटील यांनी केले. ते कडेगाव पूर्व भाग सहकारी सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादन करणाऱ्या नूतन संचालकांच्या सत्कार प्रसंगी बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश निर्मळ, सुरेश देशमुख, शशिकांत रासकर, नामदेव रासकर, दादासो माळी, सागर सूर्यवंशी, सादिक पिरजादे, माजिद पाटील, खुदाबक्ष इनामदार, नवाज तांबोळी, हाजी फिरोज बागवान, रसूल इनामदार, हैदर मुल्ला, नासिर पटेल प्रमुख उपस्थित होते. पूर्व भाग सोसायटीच्या नूतन संचालकपदी पीर मोहम्मद आत्तार, कृष्णाबाई माळी, सुनंदा जाधव, राजेंद्र दोडके, अरुण सगरे, बजरंग माळी, सागर माळी, बबन माळी, सर्जेराव रासकर, कृष्णा शिंदे, जावेद पटेल, रघुनाथ गायकवाड, वसंत रासकर यांची संचालकपदी निवड झाल्याबद्दल समस्त मुस्लिम समाज कडेगाव यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी लतीफ पटेल, बादशाह अत्तार, नईम पटेल, मुजीब मुजावर, जावेद इनामदार, हैदर इनामदार, मोहम्मद तांबोळी, नूर बादशाह पटेल, जब्बार पटेल, समीर अत्तार, खन्ना शेख, सादिक इनामदार, समीर इनामदार, रफिक पटेल, रजब पटेल, उमर पटेल, अमन तांबोळी, अन्सार पटेल, अरबाज पटेल, मुख्तार काझी, इरफान शेख, राज मोहम्मद बागवान, गजानन माळी, मोहन नांगरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.